गुड मॉर्निंग मित्रांनो. काही दिवसापूर्वी, 2-3 महिन्यापूर्वी मी खंडाळा घाटातील येलदरी ते वाशिम रोडवरील घाटातील पावसामुळे पडलेल्या मागच्या वर्षी काही गड्ड्याचे, धोकादायक गड्ड्याचे चित्रीकरण करून दाखवले होते. त्यानंतर काही दिवसांनी ते दुरुस्तसुद्धा करण्यात आले होते बांधकाम विभागाकडून. पण आता 3-4 दिवस आधी झालेल्या पावसामुळे पुन्हा एवढे मोठे दगड गोटे रचलेले खड्डे बुजवलेले ते पुन्हा वाहून गेलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे इथं हा पुन्हा एक सर्वात मोठा गड्डा पडलेला आहे. हा दगड आणि जाळी लावून बांधलेला पूर्ण वाहून गेलेला आहे पाण्यातून आणि त्याच्यामध्ये अशी कपार पडलेली आहे पूर्ण. हे रोडच्या खाली पूर्ण अशी कपार पडलेली आहे. जर एखादी गाडी, आणि रोडला जायला फक्त एवढा रस्ता आहे. आता आत्ताच एक ट्रॅव्हल्स आणि ट्रकची इथे भिडंत झाली. समोर तुम्ही पाहू शकता, तिथे तुरा पडलेला आहे. आणि इथून जर एखादी गाडी गेली तर तुम्ही पाहू शकता, या रोडला असे तडे पडलेले आहेत. हे आता हा जो आहे, हा याच्यावरून गाडी गेली तर हा पडणार हे नक्की. इथून एखादा ट्रक किंवा ट्रॅव्हल्स गेली तर मोठा ॲक्सिडेंट होऊ शकतो. हे बघा, हे असे तडे पडलेले आहेत. तर मित्रांनो, हे बघा, इथे ट्रॅव्हल्स उभी आहे. आत्ता आत्ता तिथे एका ट्रकने हे गड्डा वाचवताना इथे ट्रॅव्हल्सला कट मारलेले आहे, आरसा फोडलेला आहे त्यांचा. ते ट्रॅव्हल्सवाले थांबलेले आहेत. इथे कधीही एखादी लोडिंगची गाडी, या रस्त्याने अनेक लोडिंगच्या गाड्या जातात, पण इथून कधीही होऊ शकते. आणि हाच प्रकार नाही, त्या रोडवर 4-5 गड्डे आहेत, त्या ठिकाणी सुद्धा अशीच परिस्थिती झालेली आहे. पूर्ण रस्ता पाण्याने वाहून गेलेला आहे. थातूर मातूर काम करून अशा प्रकारे नागरिकांच्या जीवाशी डिपार्टमेंट खेळत आहे, ठेकेदार खेळत आहे. तरी मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा.